शहरातील उल्कानगरी भागात बिबट्याने प्रवेश करून परिसरात खळबळ उडवून दिल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास महावितरणच्या एका लाईनमनला बिबट्या दिसला असल्याचे सांगण्यात आले असून त्यांनी तात्काळ माजी उपमहापौर स्मिता घोगरे यांना याबाबत माहिती दिली. स्मिता घोगरे यांनी वन विभागाला तात्काळ ही माहिती कळवली आहे.
शहरातील उल्कानगरी भागात बिबट्याने प्रवेश करून परिसरात खळबळ उडवून दिल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास महावितरणच्या एका लाईनमनला बिबट्याचे दर्शन झाले. त्याने तात्काळ माजी उपमहापौर स्मिता घोगरे यांना याबाबत माहिती दिली. स्मिता घोगरे यांनी वन विभागाला याबाबत कळविले. वन विभागाने सकाळीच या भागाची पाहणी केली, परंतु त्यांना कोणताही हिंस्त्र प्राणी आढळला नाही. त्यामुळे परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले, त्यात बिबट्याचे अस्पष्ट दर्शन झाले. मात्र रात्री दुसऱ्या एका घराच्या सीसीटीव्हीमध्ये बिबट्याचे स्पष्ट चित्रण झाले. यानंतर वन विभागाने जोरदार शोध मोहीम सुरू केली. रात्रभर संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात आला, परंतु अद्याप बिबट्याला पकडण्यात यश आले नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांना अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याची विनंती देखील वन विभागामार्फत करण्यात आली आहे.